नारायण सांग.
अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी जालना जिल्ह्याची नव्हे तर आमच्या मराठवाड्यातली महत्त्वाची. दोन्ही सन्माननीय सदस्यांनी सांगितलं, मंत्री महोदय सकारात्मक उत्तर दिलंय, याच्यात कुठेही शंका नाही. कलेक्टर साहेबाचं म्हणणं आहे जवळपास चाळीस कोटीच्या चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयाचं इतकं नुकसान झालं, इतका अतिरिक्त पैसा उचलला असं उत्तरात म्हटलंय. आणि लैंगिक लॉगिन व पासवर्ड या गैरव्यवहार करून सनी गेलंय. माझं म्हणायचा उद्देश हा आहे, एकवीस तलाठी यात निलंबित केले. माझं एक जी आर ए एकोणावीस बारा दोन हजार बावीसचा काही आत्ता सन्मान्य सदस्यांनी सांगितलं. मी याच्यात एक दुरुस्ती अशी करतो मंत्री महोदय, फक्त तलाठी निलंबित केले, काही दावेही ग्रामसेवकला देतो आपण, काही कृषी सहाय्यकाला देतो. एकवीस बावीस दोन हजार बावीसचा एक जी आर ए गावासहित यादी, येथून गावाची पूर्ण यादी माझजवळ आहे. याच्यात काय केलंय कलेक्टर साहेबांनी, चौकशी समितीने फक्त तलाठी निलंबित केले. माझं म्हणणं आहे जो कृषी सहाय्यक आहे तोही जबाबदार आहे, तोही निलंबित झाला पाहिजे. त्याच्या गावात जो गैरव्यवहार झाला त्याच्या ग्रामसेवकाला काही दावा दिले होते तो ग्रामसेवकही निलंबित झाला पाहिजे, त्याचीही चौकशी झाली पाहिजे. एक तलाठी तर असा महा आहे कैलास धारे नावाचा, सहा कोटीचा अपहार केला त्यांनी, सहा कोटीचा. लक्षात घ्या तुम्ही, माझ्याजवळ त्याची यादी सहित आहे. त्याच्यात चार गाव होते, चिंचखेड होतं, शाजड होतं, शाजड हितमदाराची उडांच्या गावातलं होतं, माझ्याकडचं झोडे गाव आणि चिंचखेड होतं. ह्या तीन चार गावामध्ये सहा कोटी रुपयाचा त्यांना ऑफर केला येता तलाट्याने. माझं म्हणायचं उद्देश हा आहे, दोन प्रश्न आहे. ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांच्यावर कारवाई का केली नाही, ती ताबडतोब करणार का? एक मिनिट अध्यक्ष महोदय, एक मिनिट.
हा, मंत्री महोदय.
ज्या शेतकऱ्याच्या आतापर्यंत अनुदानापासून वंचित आहे त्यांच्या खात्यात आपण पैसे कधी टाकणार? नंबर दोन. नंबर तीन, जालना जिल्ह्यातील अंबड घनसावंगी तालुक्यामध्ये सर्व राहिलेल्या शेतकऱ्याचे केवी केव्हीसी कधी होणार, त्याची बाकी राहिली ती करून सनी त्या शेतकऱ्याला टाकलं पाहिजे.
झालं, उत्तर घ्या सर.
अध्यक्ष महोदय, मोसंबी फळ मोसंबी फळबाग असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, अशा अनेक प्रकारचे अनेक फळबाग आहेत, परंतु अद्याप फळबागाच्या कोणत्याही शेतकऱ्याचे अनुदान आलेलं नाही. ते त्वरित किती दिवसात टाकणार आणि राहिलेल्या सर्व पात्र शेतकऱ्यांना बागायती व जिरायती अनुदान किती दिवसात देण्यात यावं, असे माझे चार प्रश्न आहे.
चला
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय सकारात्मक देतात तर हेही मला उत्तर.
मंत्री महोदय, मंत्री महोदय घ्या.